कंधार तालुक्यात bail Pola सण शेतकऱ्यांकडून मोठ्या उत्साहात साजरा. नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. कंधार शहरासह ग्रामीण भागात बैलपोळ्याचा सण शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला असून बैलपोळ्यानिमित्त काही सधन शेतकऱ्यांनी हलगी व बँड बाजासह वाजवत गाजवत आपल्या पशुधनाची तथा सर्जा राजाची जोडी शहरातून मिरवणूक काढल्या. या मिरवणुकीमध्ये वृद्ध शेतकऱ्यांसह तरुण शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांचा सर्जा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलाची कृतज्ञता करणारा हा bail Pola सण आहे. sravani amavasya अर्थातच कृषीप्रधान देशाला ऋषभ राजाचा bail Pola मशागत वीर मोठ्या आनंदात साजरा करतो. तर त्याचप्रमाणे या बैलाची या दिवशी या शेतकऱ्याचा सच्चा मित्र बैलपोळ्याच्या दिवशी गळ्यात चंगळी, शिंगाला कलर, अंगावर कलरचे विविध प्रकारची सजावट, अंगावर रंगीबेरंगी झुली या पद्धतीने बैल व इतर पशुधनाला सजवले जाते. त्यानंतर सायंकाळी गावातील हनुमान मंदिराला प्रदक्षिणा घालून बैलाची पूजा केली जाते. यावेळी घरात बनवलेले पुरणपोळीचा स्वयंपाक त्यांना खाऊ घातला जातो. त्यानंतर शेतकरी आपल्या धरलेल्या उपवास जेवण करून सोडत असतात. असा हा बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. परंतु या सणाला वर्षानुवर्ष घरघर लागल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आता आपली संस्कृती प्रत्येकाने जपली तरच हा बैलपोळ्याचा सण टिकून राहू शकेल, अन्यथा नाही.